नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत चिकनची भाजी. तुम्ही म्हणाल चिकनची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने. तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा, सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. चिकनची भाजी बनवण्यासाठी या इथं अर्धा किलो इतके चिकनचे पीस घेतलेले आहेत. हे पीस पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा वाटी इतकं दही घालत आहे. सोबतच घालत आहे अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा बॅडगी मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित असे हे मसाले चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा इतकं चवीकरता मीठ देखील घालायचं आहे. ते देखील आपण या चिकनमध्ये व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि हे चिकन थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात. पुढच्या कृतीकडे वळूयात. या ठिकाणी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला काही खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली भाजीची टेस्ट आहे ती आणखीनच वाढली जाते. खडे मसाल्यांमध्ये या ठिकाणी 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, सोबतच 3 ते 4 लवंगा, 3 ते 4 मिरे, स्टार फूल घेतलेला आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. सर्व मसाले हलकेसे भाजून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरला छान असे बारीक वाटून घ्यायचे. मसाले वाटून झाल्यानंतर बाजूला काढून घेऊयात आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची छान अशी बारीक करून घ्यायची आहे. इथं हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार कमी अधिक करू शकता. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती फोडणीकरता कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये फोडणीकरता 2 पळे इतकं तेल घालत आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूयात आणि बनवून घेतलेलं वाटण घालूयात. या ठिकाणी वाटणामध्ये लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. सोबतच घालूया 2 मोठ्या साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे. कांदा देखील अगदी छान असा तांबूस रंगावरती आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपण यामध्ये एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला लालसर रंगाचा टोमॅटो घालूयात. टोमॅटो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. हे जिन्नस परतत असताना आपल्याला काही मसाले देखील यामध्ये घालायचे आहेत. अगदी पाव चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. चिमूटभर हळद पावडर घालायची आहे, अर्धा चमचा बॅडगी मिर्च पावडर आणि बनवून घेतलेलं जे आपण खड्या मसाल्यांचं वाटण होतं ते पण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मसाले अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आजची ही चिकनची भाजी आहे ती आपण पाण्याचा वापर न करता बनवत आहोत, म्हणजेच आपण आज चिकन मसाला बनवत आहोत. चवीला भन्नाट लागणारा हा चिकन मसाला असणार आहे. बनवण्यासाठी अगदी सोपा आहे, अगदी झटपट बनवून तयार होतो. सर्व मसाले चिकनमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 25 मिनिटांसाठी अगदी लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजवत असताना आपल्याला अधूनमधून 2 ते 3 वेळा ही भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे.
या भाजीमध्ये आपण थोडं देखील पाण्याचा वापर करणार नाही. या भाजीला जे अंगचं पाणी असतं ते सुटलं जातं, त्यामध्येच ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर अधूनमधून 2 ते 3 वेळा ही भाजी हलवून घेतल्यानंतर अशा प्रकारे बघू शकता अगदी चमचमीत अशी आपली भाजी बनवून तयार होते. तर इथं आपला मस्त असा चमचमीत चिकन मसाला बनवून तयार झालेला आहे. चवीला भन्नाट लागतो आणि या चिकनच्या भाजीला रंग काही सुरेख आलेला आहे, तुम्ही बघू शकता, तरी पण छान आलेली आहे. आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. सर्व करण्यासाठी ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. भाजीला बघू शकता कलर काही सुंदर आलेला आहे. पाण्याचा वापर न करता बनवलेली ही भाजी चवीला अतिशय टेस्टी लागते. तर या ठिकाणी इथं आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपी.